नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस. आपल्यासोबत आहे आदिती सारंगधर. आदिती आपला NavaRashtra वुमन्स अचिव्हर अवॉर्डला आली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिलाही हा पुरस्कार मिळाला आहे. Excellence in acting, TV आणि ड्रामा. तू अनेक वर्ष टेलिव्हिजन आणि नाटक दोन्ही क्षेत्रामध्ये काम करते, त्यासाठी तुला गौरवण्यात येत आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. मला असं वाटतं की जी माध्यमं आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवतात त्याच माध्यमाने आपलं कौतुक करणं म्हणजे NavaRashtra टाइम्ससारख्या टाइम्सनी किंवा लोकांपर्यंत जी बातमी पोहोचवणाऱ्या एका काय म्हणा आपण त्याला, माध्यमाने माझं कौतुक करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि फार आनंदाची गोष्ट आहे अर्थात. So I am happy, I am excited. आणि कुठल्याही प्रकारची ट्रॉफी आपल्या हातात असली की आपल्याला समाधान मिळतंच ना, आणि ते स्पेशली मी जे आत्तापर्यंत काम केलं आहे त्याचं कौतुक होणार आहे. So I am very happy.
मला सांग, हे जो पुरस्कार सोहळा आहे तो स्त्रियांचा आहे, तुझा चित्रपट हा स्त्रियांवरच आहे, बाई गं. मग या चित्रपटाविषयी काय सांगशील?
बाई गमध्ये ना आम्ही सगळ्या 5-6 जणी बायका आहोत आणि फॅन्टसी आहे ती आणि मजेशीर गोष्ट आहे. अनेक वर्ष मी चित्रपटच केला नव्हता. मला मूल झाल्यापासून माझा कॉन्फिडन्सच नव्हता की त्याला सोडून मी जाईन की नाही. आणि मला असं वाटतं ही पण बाईसाठी खूप महत्त्वाची गोष्ट असते ना, तिच्या आयुष्यातला एक पुढचा टप्पा ती पेलू शकेल की नाही, की ती बाई ग इज बाईच्या वेगवेगळ्या भावना विश्वांना उलगडून सांगितलेलं आहे. तर एक स्त्री म्हणून हे माझं भावना विश्व होतं की मी मुलाला सोडून जाईन की नाही, चित्रपट करू शकेन की नाही, इतके दिवस राहू शकेन की नाही. सो माझा भावना विश्व उलगडताना कुठेतरी या बाईगने मला छान साथ दिली आणि आज त्या चित्रपटाचा मी एक महत्त्वाचा भाग आहे, त्याचा खरंच खूप आनंद आहे.
या चित्रपटाची टीम ही भली मोठी आहे, मग किती मजा मस्ती केली आहे?
अगं जेवढी मजा मस्ती केली आहे ना तीच तुला स्क्रीनवर दिसणार आहे. आणि हे बघ, काही काही चित्रपट असतात जे डोकं बाजूला ठेवायचं असतं आणि फक्त मज्जा करायला जायचं असतं, खूप हसायचं असतं आणि पोट धरून हा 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 करायचं असतं. सुंदर दिसणारी लोकेशन्स एन्जॉय करायची असतात, सुंदर सुंदर मुली दिसणार आहेत त्या एन्जॉय त्यांना बघायचं असतं. So I think this film is all about that. आणि at the end of the day जेव्हा आम्ही एक संदेश असं नाही पण मनाला टच करणारा एक गोष्ट सांगतो, ती खूप महत्त्वाची आहे. कारण प्रत्येक स्त्रीला भावना असतात, अनेक भावना असतात, छोट्या छोट्या भावना असतात, मोठ्या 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 भावना असतात, पण एक पुरुष म्हणून कुठेतरी तिची ती छोटीशी भावना किंवा ते छोटंसं ते मनातलं म्हणणं आहे ना, ते समजून घ्यायचा पुरुषांनी प्रयत्न करायचा असतो. असं फक्त आम्हाला सांगायचं आहे की प्रत्येक वेळी तिला काही सोन्याचा हार किंवा प्रत्येक वेळी त्याला काही कुठेतरी लांब व्हॅकेशन्सच हवे असतात असं नाही. तिला फक्त तू हातात हात धरून एक चहाचा कप तिच्याबरोबर रोज सकाळचा प्यायलास ना, तरी तिला त्या आनंदाची गोष्ट वाटते. तर ही बाईच्या मनातली भावना समजून घेणं खूप आवश्यक असतं आणि ते कुठेतरी पुरुषांनी समजून घ्यावं असं या चित्रपटातनं आम्ही सांगायचा प्रयत्न केला.